Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट चिकन बनवणार आहोत, कुठलंही वाटण न करता. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे 1 किलो चिकन घेतलेले आहे मी, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 2 कांदे घेतलेले आहेत मी बारीक चॉप करून, 2 टोमॅटो घेतलेले आहे बारीक चॉप करून. हे आलं लसूण ठेचून घेतलेले आहे 2 चम्मच, चिकन मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, हळद घेतलेला आहे अर्धा चम्मच, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे 1 मोठा चम्मच, मीठ घेतलेलं आहे, हे घट्ट दही घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, हे कसुरी मेथी घेतलेली आहे 1 मोठा चम्मच आणि तेल घेतलेलं आहे एक अर्धी वाटी. आता कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, कांदा घालते. कांदा जरा ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. आता कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला आहे आपला, तर आलं लसूण पेस्ट घालूया. आता या चिकनमध्ये आपण कुठलंच वाटण वगैरे नाही केलेलं, तरी सुद्धा खूप छान बनते. पण फोडणीसाठी सुद्धा काही गरम मसाले वगैरे काय वापरलेले नाही, अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवलेलं आहे मी. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवा, खूप छान बनते. आता टोमॅटो घालायचा आहे. आता कांदा टोमॅटो अगदी मऊ शिजवून तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी झाकण ठेवते मी. मध्ये मध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर शिजत तोपर्यंत आपण चांगलं शिजवून घेऊया. आता 5-6 मिनिटं झालेले आहेत, आपण मिक्स करूया. बघा कांदा टोमॅटो छान शिजलाय मऊ. मसाले घालूया आपण आता. हळद घालते, हा घरगुती कोळी मसाला, चिकन मसाला, कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता तुम्ही चिकन मसाला. मिक्स करते.
आता आपण चिकन साफ धुतलेलं आहे ते घालायचं आहे. मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालते मी. चांगलं मिक्स केलं. तर परत आपण झाकण ठेवायचं आहे. गॅस मिडियम करून आपण झाकण ठेवूया आणि 3-4 मिनिटांनी परत आपण मिक्स करून घेऊया. 4-5 मिनिटं झालेले आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता या स्टेजला आपण दही घालूया. दही चांगलं फेटायचं आहे पहिले. घालायचं आता चिकनमध्ये. दही घातल्यावर आपण गॅस स्लो ठेवायची थोडी, पटपट मिक्स करून घ्यायचं. चिकनला सुद्धा पाणी सुटते शिजल्यावर आणि दही सुद्धा पाणी सोडते, तर पाणी घालायची काही गरज नाही. आता 10 मिनिटं आपण झाकण देऊया मीडियम गॅसवरती आणि चांगलं शिजवून घेऊया. आता 8-10 मिनिटं झालेली आहेत, आपण खोलूया. छान पाणी सुटलेलं आहे आपल्या चिकनला, त्याच्यामध्ये शिजलेलं आहे आपलं चिकन. कसुरी मेथी घालूया आता. अशा हातावर घेऊन असे चोळून चोळून टाकायचे बारीक करून. ह्या चिकनमध्ये नक्की कसुरी मेथी घाला. आता अगदी 5 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे ओपनमध्येच. मग आपलं चिकन रेडी आहे सर्व करण्यासाठी. बघा किती छान तेल वगैरे सुटलेलं आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपला कुठलंही वाटण न वापरता चिकन रेडी आहे छानपैकी. मी आता सर्व करते. अशा प्रकारे आपल्या बिना वाटणाचं झटपट चिकन तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.